47 राहिलेले आहेत, त्यातून 24 महिलांच्या आरक्षणाची सोडत आपण घेणार आहोत. सरांच्या हा 47 वाचून दाखवतो.
सह्या घेताना नावं टाका.
अंदोरा आणि सौंदना आंबाला मागच्या वेळेला महिला
राहिलेले आहेत त्यांची नावं वाचून दाखवतो. 1 नंबर इटकूर, 2 राजनी, 3 पाडोळी, 4 चोराखळी, 5 ढोराळा, 6 उपळाई, 7 हवरगाव, 8 एकुरका, 9 ताडगाव, 10 पिंपळगाव डोळा, 11 दाभा, 12 खोंदला, 13 गंभीरवाडी, 14 बांगरवाडी, 15 आढळा, 16 सात्रा, 17 भोगजी, 18 कोठाळवाडी, 19 रायगव्हाण, 20 बारातेवाडी, 21 बहुला, 22 आथर्डी, 23 बर्माचीवाडी, 24 बोरवंटी, 25 लासरा, 26 वाकडी ई, 27 वाणेवाडी, 28 उमरा परतापूर, 29 बोरगाव धनेश्वरी, 30 बोर्डा, 31 गोविंदपूर, 32 गौरगाव, 33 हिंगणगाव, 34 करंजकल्ला, 35 खामसवाडी, 36 लोटा पूर्व, 37 लोटा पश्चिम, 38 मस्सा, 39 मोहा, 40 नागजरवाडी, 41 शिराढोण, 42 तांदूळवाडी, 43 वाघोली, 44 पिंपळगाव कोठावळा, 45 खेरडा, 46 सौंदना आंबा आणि 47 अंदोरा. आता या 47 मधून आपल्याला 24 जागा या नागरिकांच्या खुल्या प्रवर्गाच्या महिलांसाठी द्यायच्या आहेत. या 47 पैकी 24 महिलांसाठी देताना आपण लगतच्या निवडणुकीमध्ये महिलांसाठी आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती वगळणार आहोत. महिलांसाठी मागच्या निवडणुकीत आरक्षित ग्रामपंचायतींची नावं मी वाचतो, ती आपण वगळणार आहोत. इटकूर मागच्या वेळेस महिलेसाठी आरक्षित होतं. ढोराळा, एकुरका, ताडगाव, पिंपळगाव डोळा, आढळा, सात्रा, बोगजी, रायगव्हाण, बारातेवाडी, बहुला, आथर्डी, बर्माचीवाडी, वाकडी ई, बोरगाव ध, बोर्डा, हिंगणगाव, करंजकल्ला, लोटा पश्चिम, मोहा, नागजरवाडी, शिराढोण, वाघोली आणि सौंदना आंबा या 24 ग्रामपंचायती या मागच्या वेळेस महिलांसाठी आरक्षित होत्या. महिलांचं आरक्षण काढताना आपण या ग्रामपंचायती वगळून इतर राहिलेल्या ग्रामपंचायती या चालू वर्षीच्या महिलांच्या आरक्षणासाठी आरक्षित करतो. त्या ग्रामपंचायतींची मी नावं वाचतो. आता आपल्याला 47 मधून 24 मागच्या वेळेस महिलांसाठी आरक्षित होत्या आणि ज्या उर्वरित 23 आहेत त्या 23 आता थेट खुल्या प्रवर्गाच्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्या 23ची नावं मी वाचतो. एकच ग्रामपंचायत कमी पडते आपल्याला, आपल्याला 24 ग्रामपंचायतींना आरक्षण द्यायचंय महिलांचं. एकच ग्रामपंचायत कमी पडते, ती ग्रामपंचायत आपण ज्या 24 महिलांच्या वगळलेल्या आहेत त्याच्यातून एक चिठ्ठी काढून करणार आहोत. त्यापूर्वी ज्या 23 ग्रामपंचायती आहेत ज्यांना खुल्या प्रवर्गाचं महिलांचं आरक्षण थेट गेलेलं आहे त्या 23 ग्रामपंचायती मी वाचतो. नागरिकांचा खुला प्रवर्ग महिला या आरक्षण झालेल्या ग्रामपंचायतींचे नाव वाचतो. राजनी, पाडोळी, चोराखळी, उपळाई, हवरगाव, दाभा, खोंदला, गंभीरवाडी, बांगरवाडी, कोठाळवाडी, बोरवंटी, लासरा, वानेवाडी, उमरा परतापूर, गोविंदपूर, गौरगाव, खामसवाडी, लोटापूर्व, मस्साखळ, तांदूळवाडी, पिंपळगाव कोर, खेरडा आणि अंदोरा या 23 गावांना खुल्या प्रवर्गाच्या महिला आरक्षित झालेलं आहे. आता आपल्याला एकूण 24 ग्रामपंचायतांना खुल्या प्रवर्गाच्या महिलांचं आरक्षण द्यायचंय, म्हणजे एक जागा आपल्याला कमी पडते, तर ती एक जागा आपण मागील वेळी महिलांना आरक्षित असलेल्या 24 ग्रामपंचायतींमधून काढणार आहोत. त्या 24 ग्रामपंचायतीच्या चिठ्ठ्या आपण बरणीत टाकणार आहोत आणि त्यातून एक चिठ्ठी काढून आपण खुल्या प्रवर्गाच्या महिलेला ते गाव आपण ती ग्रामपंचायत आरक्षित करणार आहोत. तर त्या जे 24 गावं मागच्या वेळेस महिलांसाठी आरक्षित होती ते आपण चिठ्ठ्या टाकतोय. इटकूर, आपसात ज्यांना चर्चा करायची त्यांनी कृपया बाहेर जाऊन चर्चा करा. या शेवटची एक चिठ्ठी आपली खुल्या प्रवर्गाच्या महिलेसाठी काढायची बाकी आहे. त्यानंतर आपली संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल. तोपर्यंत सगळ्यांनी शांतता राखा. ज्यांचं आपसात चर्चा करायची आहे त्यांनी कृपया बाहेर जाऊन करा. इटकूर दिली, डोराळा,
गेले. दोराळा,
एकुरका,
एकुरका,
ताडगाव,
ताडगाव,
पिंपळगाव डोळा,
पिंपळगाव डोळा,
आढळा,
आढाळा,
सात्रा,
सातारा,
भोगजी,
भोगजी,
रायगव्हाण,
रायगव्हाण,
बारातेवाडी,
बारातेवाडी,
बहुला,
बहुला,
आथर्डी,
आथर्डी,
बर्माचीवाडी,
बर्माचीवाडी,
वाकडी ई,
वाकडी स्थळ,
बोरगाव ध,
बोरगाव ध,
बोर्डा,
बोर्डा,
हिंगणगाव,
हिंगणगाव,
करंजकल्ला,
करंजकल्ला,
लोटा पश्चिम,
लोटा पश्चिम,
मोहा,
मोहा,
नागझरवाडी,
नागझरवाडी,
शिराढोण,
शिराढोण,
वाघोली,
वाघोली,
सौंदाना आंबा.
सौंदना आंबा.
या 24 ग्रामपंचायतींमधून आपल्याला खुल्या प्रवर्गाच्या महिलांसाठी एक चिठ्ठी काढायची आहे. बाळा पुढे ये. ज्याने मागची काढली तो सोडून. हा, नाव सांग बाळा तुझं. थांबा.
अमर विष्णू कोल्हे.
अमर विष्णू कोल्हे हा चौथीचा विद्यार्थी आपल्यासाठी चिठ्ठी काढतोय. काढ एक. खुला प्रवर्ग महिला यासाठी बारातेवाडी.
बारातेवाडी, बारातेवाडी.
नमस्ते. खुला प्रवर्गाच्या महिलांसाठी आरक्षित झालेलं 24वं गाव आहे बारातेवाडी.